नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पंच्याहत्तर हजार रुपयांची लाच घेताना माजी सरपंच अनिल दौलत तांबे नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. अनिल दौलत तांबे, माजी सरपंच, गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, पंच्याहत्तर हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या ताब्यात. तक्रारदार यांनी गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे हॉटेल आदित्य या नावाने परमिट रूम व बिअर बार व्यवसाय सुरू करावयाचे असल्याने गोंदे ग्रामपंचायतीची ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी गोंदेचे ग्रामपंचायत कार्यालय येथे ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याबाबत अर्ज केला होता. सदर ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी गोंदेचे तत्कालीन सरपंच आरोपी अनिल दौलत तांबे यांनी स्वतःसाठी व ग्रामसेवक भणगीर यांच्या नावाने पंच्याहत्तर हजार रुपयांची मागणी करून भ्रष्ट व बेकायदेशीर मार्गाने स्वतःसाठी पैशांच्या स्वरूपात लाभ मिळविण्यासाठी व्यवस्था करून लाचेची मागणी केली म्हणून आरोपी अनिल दौलत तांबे, माजी सरपंच, गोंदे, तालुका सिन्नर यांच्या विरुद्ध आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन सिन्नर येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक श्रीमती शर्मिष्ठा व घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक चौधरी, पोलीस शिपाई गांगुर्डे, पोलीस हवालदार सुनील पवार, सर्व नेमून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.